नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. आता सायली मैनावतीला विचारत असते की तुम्ही माझ्याशी खोटं का बोललेत? माझ्या मावशीचा तुम्ही जो काही ॲड्रेस दिला आहे तो चुकीचा आहे, आम्ही तिथे गेलो होतो. तिकडे मैनावती खूप घाबरते आणि नाटकं करत बोलू लागते की अगं कुठे दुसऱ्याकडे राहायला गेले असतील ते, तुझी परिस्थिती सुद्धा माझ्यासारखी आहे, जिथे काम मिळेल तिथे जावं लागतं. तिकडे प्रियाला समजलेलं असतं की मैनावती आणि सदाशिवचं भांडं फुटलं आहे. प्रिया म्हणते की यांना तर खोटं बोलता येत सुद्धा नाही. सायलीने लगेच त्यांची चोरी पकडली. आता हे अर्जुन सायली त्याच्या मुळाशी जाणार का? यांना जर सत्य कळलं की मैनावती आणि सदाशिव खरे माझे आई बाबा आहेत तर माझी वाट लागणार. त्याचमुळे आता प्रिया ठरवते की आपण यांना इथून कायमचं पळवून लावायचं, पण हे लोक सहजासहजी इथून जाणार नाही. त्याचमुळे प्रिया आता त्यांना पैशाचा लोभ दाखवते. प्रिया आता मैनावती आणि सदाशिव सोबत एक डील करते की मी तुम्हाला 5 लाख रुपये देईल, तुम्हाला पनवेल सोडून जावं लागेल. इकडे मैनावतीला आणखीनच पैसे हवे असतात, त्यामुळे ती मुद्दाम अश्विनसमोर हे सगळं करत असते. तर आता अश्विनने मैनावती आणि प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे तो प्रियावर खूप रागवतो. अश्विन म्हणतो की तन्वी तुझं काय चाललंय, तू पैसे देऊन त्या बाईला घरातून का बाहेर काढतेस? तर प्रिया आता अश्विनवर रागवत म्हणते की तू माझं बोलणं चोरून ऐकत होतास का? दोघांमध्ये चांगलं भांडण होतं, तर प्रिया खूप काही अश्विनला बोलत असते. त्यामुळे आता अश्विन रागातच प्रियाच्या कानाखाली वाजवतो. तर उभी असलेली मैनावती सगळा तमाशा बघते आणि ती सुद्धा प्रचंड घाबरलेली असते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होतंय.